लई तर बाई ती यादी. लगीनमा कोणी कितला पैसा वाजाडेल दखी लिहू देतं माले. दखा तुमना कडनं नातेवाईक. आपण त्यासना पहिला लगीनमा हजार रुपया वाजाडा होता आणि डबल आहेर करा होता. आणि त्यासनी दखा काय दिवा लायले. दखा पाचशे रुपया वाजाडेले आणि डबल आहेर करेल. आपण हजार रुपया वाजाडा होता, डबल आहेर होता, त्यासनी पाचशे रुपया वाजाडेले आणि मग डबल आहेर देले. मग आणि इथला हजार रुपया वाजाडीशीन इथला डबल आहेर करीशीन असा गंधा बोया देल होता, तर तो बो बोया अजून बी घरमा पडेले पोतडामा. बापरे, काय लोके राहतस बाप. हाय का गरीब बाई, कितली गरीब बाई आहे बरं ती. हां, कितलं कष्टानं जीवन आहे तरी पाचशे रुपया वाजाडेले. हं? चांगला वाजाडेलेत ना आपण म्हणो, पण दखावर नाही जावं बरं का. चांगला वाजाडेल पाचशे रुपया. काय चूक करी होती मी? असं लहान आपला अशी चूक ही लग्नपत्रिकामा की कपड्यांच्या आहेर नको असं लिखाणं राहिगे आणि त्यांना लोकेसनी असा फायदा लिहिला बहीण खरंच. हां, बठ्ठासनी काय कर, जटे आपण हजार हजार रुपया वाजाडेल होता तटे त्यासनी काय कर पाचशे रुपया वाजाड दिनात आणि घरमा पडेल बोया आपले लई गुलात. मग कितला चॅप्टर लोकेसले कितला चॅप्टर पण आहेस आपले येस का तसा चॅप्टर पण नाही. आते मी पुल्ला लगीनले पैसा नाही ल्यावा तू, लेणं बी नको आणि देणं बी नको असं करावं तू. त्यासले काय माहिती का तू असं करावे असं? हां, माय म्हणतो पहिला लगीनले आपण हजार येत हजार वाजाडेले तर हजार रुपया येतील, जरी पाचशे वाजाडेल ते पाचशे येतील, पाचशे ना ठिकाणी हजार तर किंमत वाढी जास्त तशी वाज वाजाड देतील म्हणतं. तो लोकेशने आपण जिथला वाजाडेल होता तसा निम्मे कर टाकात बेटा. आ ते कसाले पुन्हा लगीन माबिली सुटली. मग त्या सांगा चार चार पाच पाच लग्न होईनात, प्रत्येक लगीसने हजेरी लाई, हां, प्रत्येक लग्नेसने पैसा वाजाडात. आणि त्यासनी त्या पहिलाच लगीन मा दखाड दिना आपले. मग आता कसाले सोडा ना दुसरा लगीनले बी. आता मी दुसरा लगीनले स्पष्ट लिखसू बे की अं, क- कपड्यांचा आहेर चालणार नाही आणि पाचशे रुपये वाजवावे लागतील, असं स्पष्ट लिखी दिसून. हां, मी बांगट बनी गो असं कसं काय बांगट बनी गो? हां, लोकेच वागणं काही देखतात नाही, मी कसं काय बांगट बनी गो? मग असं जसाल तसं करणं पडस तर नेमन वस. वा रे वा. म्हणजे लेवाना देवाना मुई लावाना बटाबटा कितला ताण रास बाबा. हां, कितला मानसिक छळ रास. त्यांनापेक्षा व्हॉट्सअपवर पत्रिका धाडी देवानी आणि लेवानं देवानं ठेवानं. पण ते कसं ठेवानं? आपण समजा मी आहे तर मी इथलाच पैसा वाजाडाना तठे की मन घरना लगीन मा त्यासनी नाही बी वाजाडात तरी माले पश्चाताप व्हावाले नको, असं आपण करायला पाहिजे. म्हणजे आपण दुसऱ्याकडून जास्त अपेक्षा पण करायची नाही आणि आपण दुसऱ्याला जास्त द्यायचं बी नाही, असा मध्य ठेवायचा, जेणेकरून आपलं आर्थिक नुकसान होणार नाही.